दिल्लीतल्या लाल किल्ला मेट्रो स्टेशनवरती झालेल्या भीषण बॉम्बस्फोटामध्ये निष्पाप नागरिकांचे झालेले बळी संपूर्ण देशाला हादरवून गेलेत. या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी नागपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलंय. शेकडो कार्यकर्ते आणि नागरिकांनी हातामध्ये मेणबत्त्या घेऊन शांततेचा संदेश देत शहरातनं मूक फेरी काढली आहे.
काल दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने भ्याड हल्ला राष्ट्रवादी
दुःखाची गोष्ट आहे. ज्या लोकांनी हे हल्ला केलेला आहे त्यांचा आम्ही निषेध करतो आणि आमचे देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच्या माध्यमातून कडक चौकशी सुरू आहे आणि ज्या लोकांनी हल्ला केलेला आहे निश्चित ते पकडण्यात येईल आणि त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नागपूर शहर आणि ग्रामीण आणि जे मृत शहीद झालेले आहे त्यांना श्रद्धासुमन अर्पित करण्यासाठी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना नमन करून शांततेने एक एकताचा संदेश गेला पाहिजे आणि ते जे मृत झालेले शहीद आहे त्यांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आम्ही हे म्हणजे मूक श्रद्धांजली मोर्चा काढत आहोत.
सर, 9 लोक जागेवरच मेले, काय मदत करणार आहे?
शासन पूर्णपणे लक्ष देत आहे. केंद्र सरकारच्या एक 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 मिनिटावर लक्ष आहे आणि कुठेही ते त्यांना श्रद्धांजली जे मृत झाले आणि जे हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेत आहे ते लवकरात लवकर स्वस्थ होईल अशी आम्ही भगवान चरणी प्रार्थना करतो.
आज तुमची.